नमस्कार, मी रवींद्र जाधव, कॅमेरामन सुमित गायकवाडसह स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मी सध्या दयानंद कॉलेज सोलापूर ह्या कॅम्पसमध्ये आहे. इथं अ, वक्तृत्व स्पर्धेचं जे आयोजन केलेलं आहे, तर अ, भरपूर विद्यार्थी बाहेरच्या जिल्ह्यातून इथं नेहमी अ, येतात. मला मागील म- सात वर्षापासून अ, ह्या स्पर्धे स्पर्धेचं नियोजन केलं जातं, आयोजन केलं जातं. तर आपले इथले प्र- प्राचार्य व काही मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. सुमित गायकवाड सर, इकडे या थोडं. अ, सर नमस्कार, मी जनता न्यूज चॅ चॅनलमधून बोलतोय. अ, आपलं नाव सर?
नमस्कार, मी प्राचार्य विजयकुमार उबाळे, दयानंद महाविद्यालय सोलापूर. माझ्या बाजूला शेजारी असणारे माझे सहकारी प्राचार्य क्षीरसागर सर, त्याचबरोबर या स्पर्धेचे समन्वयक प्राध्यापक राजशेखर शिंदे सर व आमच्या महाविद्यालयातील इलेक्ट्रॉनिक्स व कॉम्प्युटर सायन्सचे विभाग प्रमुख कुंभारे सर असे आहोत.
किती वर्षापासून अ, हा कार्यक्रम म्हणजे तुम्ही अ, आयोजन केलं जातं कॉलेज कॅम्पसमध्ये?
मला आपल्याला माध्यमातून सांगायला आवडेल की दयानंद महाविद्यालय मागील सात वर्षापासून हे स्पर्धेचं सातवं वर्ष आहे. सौ गोदावरीबाई चुनीलाल लाहोटी ट्रस्ट यांच्या विद्यमाने आम्ही ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेत आहोत.
ह्या स्पर्धेसाठी सहभागी होण्यासाठी <clears throat> वेगवेगळ्या भागातून विद्यार्थी येतात.
या स्पर्धेसाठी महाविद्यालयीन विद्यार्थी किंवा शालेय शिक्षण घेणारा विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतो आणि आम्हाला मागच्या सात वर्षात चढत्या कमानीप्रमाणे याचा रिस्पॉन्स मिळतोय. मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, नगर, बीड, सांगली, सातारा अशा विभागातून स्पर्धक ह्याच्यात सहभागी होऊन आपलं कौशल्य सर्वांसमोर सादर करतात.
स्पर्धेबद्दल थोडीशी माहिती.
ही स्पर्धा घेत असताना महाविद्यालयीन तरुणांसाठी आहे. या स्पर्धेचे विषय हे चालू घडामोडीशी निगडीत असतात, पण यावर्षी आपल्या केंद्र शासनाने महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेवे बर्थ ॲनिव्हर्सरीच्या निमित्तानं सेलिब्रेशनचा पार्ट म्हणून आम्ही या स्पर्धेत फक्त महर्षी दयानंद सरस्वती व त्यांचं कार्य या विषयाला अनुसरून विषय मुलांना दिलेले आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाच्या बक्षीस विजेत्याला सात हजार रुपये कॅश प्राईज, प्रमाणपत्र व ट्रॉफी, दुसऱ्याला पाच हजार ट्रॉफी व प्रमाणपत्र, तिसऱ्याला तीन हजार प्रमाणपत्र व ट्रॉफी व उत्तेजनार्थ एक एक हजाराचे दोन प्राइजेस व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र अशा पद्धतीनं महाविद्यालय या स्पर्धेचं आयोजन करतं.
धन्यवाद सर.
यांची एक मिनिटाची अर्धा आज आज अध्यक्ष होते ते.
अ, सकाळी या कार्यक्रमाचं छानसं उद्घाटन झालं आहे. मला आनंद वाटतो की उद्घाटन समारंभासाठी मी अध्यक्ष म्हणून काम केलं.
धन्यवाद.
यामध्ये विद्यार्थ्यांचा प्रतिसाद खूप छान आहे. आता स्पर्धा चालू आहेत.
खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळावं, एक संधी मिळावी, त्यांचे विचार मांडण्यासाठी एक व्यासपीठ मिळावं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये ज्ञान आणि एखाद्या विषयाकडे टीकात्मक दृष्टिकोनातून, नाविन्यपूर्ण दृष्टिकोनातून, अभ्यासपूर्ण दृष्टिकोनातून कसे विचार मांडता येईल यासाठी म्हणून हे व्यासपीठ आहे. सौ गोदावरीबाई लाहोटी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हा कार्यक्रम राबवला जातो आणि आणखी इतरही उपक्रम या संदर्भात महाविद्यालयात
हे बाहेरून जे आता विद्यार्थी येतात त्यांची राहण्याची, जेवणाची सोय
केलेली असते,
महाविद्यालयामार्फत मोफत करण्यात
म्हणजे महाविद्यालयातर्फेच मोफत केली जाते.
मोफत करण्यात केलेले आहे केलेले आहे केलेले आहे.
मोफत.
धन्यवाद.
धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.